नमस्कार, जय maharashtra. तर आजचा जो व्हिडिओ आहे आपला तो आहे मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी या योजनेच्या अंतर्गत. आणि तुमचे जे प्रश्न मला येत आहेत ना ते प्रश्न असे आहेत की ताई आम्ही पात्र आहोत पण आम्हाला हप्ता मिळालेला नाही. तर याच मुद्द्यावर मी आज बोलणार आहे, बरोबर ना. असे मेसेज मला आहेत की ताई आम्ही निकषामध्ये बसत आहोत, आम्ही पात्र आहोत तरी आम्हाला हप्ता मिळालेला नाही, 12वा जूनचा हप्ता आम्हाला मिळालेला नाही. असे जे तुमचे मला प्रश्न आहेत ना तर त्याच प्रश्नांवरती आज बोलणार आहे. तर मला एक सांगा, आम्ही पात्र आहोत, आम्ही निकषामध्ये बसतो म्हणजे काय, निकष काय आहेत? आज हाच प्रश्न आपल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत आपल्या ग्रुपमध्ये मी विचारलाय. या प्रश्नाचं उत्तर मला कोणी सुद्धा दिलेलं नाही अजून की निकष म्हणजे काय, तुम्ही कुठल्या निकषामध्ये बसतात, सरकारने कुठले निकष लावून दिलेले आहेत आपल्याला योजनेच्या अंतर्गत. जर हे तुम्हाला माहिती असतील तर तुम्ही मला प्रश्न विचारणार नाही असं मला वाटतं. आता या प्रश्नाचं उत्तर मला कोणीच दिलं नाही ग्रुपमध्ये, म्हणून मी आज हा व्हिडिओ शेअर करत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि अशा ज्या महिला असतील ज्यांना असं वाटतंय की आम्ही पात्र आहोत, आम्ही निकषामध्ये बसतोय पण आम्हाला एकही रुपया आलेला नाही, तर त्या सर्व महिलांपर्यंत आपला हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. कारण काही त्यांना खूप कळणं गरजेचं आहे आता सध्या की आपल्याला हप्ता का नाही आला, आपण निकषामध्ये आहोत का, आपण अपात्र झालो आहोत का, आपण पात्र आहोत का, या सर्व प्रश्नांची उत्तर मी तुम्हाला देणार आहे. आणि जे सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा आहे, मला एक अशी एक कमेंट आहे की ताई मी पात्र आहे, मी डीबीटी केले, मी केवायसी केले. अजिबात नाही. डीबीटी केलं, केवायसी केलं म्हणजे तुम्ही पात्र झालात योजनेच्या अंतर्गत असं अजिबात नाही. ते केवायसी आणि डीबीटी का करायचं आहे तर ते तुमच्या अकाउंटमध्ये सरकारकडून जर तुम्ही पात्र असाल तर सरकारकडून ते पैसे तुमच्या अकाउंटमध्ये किंवा बँकेकडून ते पैसे तुमच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर व्हावे त्यासाठी तुम्ही पात्र असणं आवश्यक आहे, बरोबर. त्याच्यासाठी तुम्हाला ते डीबीटी आणि केवायसी करायचं आहे. आलं का लक्षात? आता ह्याचे मुद्दे जे काय काय आहेत ना ते थोडक्यात आपण जाणून घेऊया. पहिला जो मुद्दा आहे की तुम्ही ह्या योजनेच्या पात्र कशा ठरणार आहात, तर तुमचं कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न आहे ना, कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखाच्या आत पाहिजे, बरोबर. आलं का? 2.5 लाखाच्या आत पाहिजे तरच तुम्ही ह्या योजनेच्या पात्र आहात. मुद्दा नंबर 1 म्हणजे निकष नंबर 1. आता दुसरा निकष काय आहे तर तो निकष असा आहे की तुमच्या नावाने किंवा तुमच्या कुटुंबातील कुठल्याही व्यक्तीच्या नावाने तुमच्या कुटुंबामध्ये 4 व्हीलर नको आहे. येते का लक्षात? 4 व्हीलर नको आहे, बरोबर, तर तुम्ही पात्र आहात. 2 मुद्दे झाले. आता तिसरा मुद्दा, जर तुम्ही दुसऱ्या कुठल्या योजनेचा लाभ घेत असाल, बरोबर, जर तुम्ही दुसऱ्या कुठल्या योजनेचा लाभ घेत असाल म्हणजेच काय, तर तुम्ही संजय गांधी निराधार योजनेच्या अंतर्गत ज्या काही योजना येतात किंवा संजय गांधी निराधार योजना आहे जी 1,500 रुपये तुम्हाला मिळतात, तर अशा कुठल्याही योजनेचा जर तुम्ही तिकडं 1,500 रुपये लाभ घेत असाल तर तुम्ही या लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत पात्र नाही, हे लक्षात ठेवा. म्हणजेच काय, तर तुम्ही दुसऱ्या कुठल्याही योजनेचा लाभ घेतला नाही पाहिजे, फक्त या एकाच योजनेचा लाभ घेतला पाहिजे. 3 झाले. आता चौथा निकष काय आहे आपण ते पाहू.
चौथा निकष असा आहे की जर समजा तुमच्या कुटुंबातील कोणीही व्यक्ती ITR भरत असेल, इन्कम टॅक्स भरत असेल, तुम्ही जर लाभार्थी आहात, तुम्ही इन्कम टॅक्स भरत असाल, तुम्ही ITR भरत असाल तरी सुद्धा तुम्ही या योजनेच्या अंतर्गत पात्र नाही. म्हणजेच काय, तुम्ही ITR भरत नसल्या पाहिजे, तुमच्या कुटुंबात सुद्धा कोणीही ITR भरत नसलं पाहिजे तरच तुम्ही या योजनेच्या अंतर्गत पात्र आहात. चार निकष झाले. आता पाचवा जो निकष मी लाईव्ह तुम्हाला सांगते बरं का, मी स्वतः पण इथं लिहिते आणि लाईव्ह तुम्हाला एक्झाम्पल सांगते. मी लिहून घेतलेले नाही आहेत निकष, मी स्वतः लिहिते आत्ता इथं जे मला लक्षात आहेत निकष. तर आता पाचवा निकष जो आहे तो असा आहे की तुम्ही गव्हर्नमेंटचा कुठलाही जॉब करत असाल, शासकीय कुठलीही नोकरी करत असाल किंवा तुमच्या कुटुंबामध्ये शासकीय नोकरी कोणीही करत असेल आत्ता, किंवा शासकीय नोकरीमध्ये कोणी जरी तुमच्या कुटुंबात असेल, तुम्ही असाल, कोणी असेल तरी सुद्धा तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. बरोबर? म्हणजेच काय ह्याचा अर्थ, तुमच्या कुटुंबातील कोणीही व्यक्ती शासकीय नोकरी करणारा नको आहे. तुम्ही स्वतः शासकीय नोकरीमध्ये किंवा गव्हर्नमेंटचे कुठलीही सर्व्हिस करणाऱ्या नको आहात, तरच तुम्ही ह्या योजनेच्या पात्र आहात. आलं का लक्षात? पाच निकष मी तुम्हाला सांगितले. आता सहावा निकष बघूया. सहावा निकष जो आहे तो असा आहे की तुमच्या कुटुंबामधील कोणीही व्यक्ती आपल्या सरकारची कुठलीही पेन्शन घ्यायला नकोय. म्हणजे सरकार एखादी तुमच्या घरातली व्यक्ती जर समजा गव्हर्नमेंटची नोकरी करत असेल अगोदर, बरोबर, किंवा तुम्ही गव्हर्नमेंटची नोकरी करत असाल, कुटुंबातील मी कोणीही व्यक्ती सांगते हे पण जरा लक्षात घ्या, ह्याच्यामध्ये तुमच्या कुटुंबाला सर्व निकष लावलेले आहेत तरच तुम्ही पात्र होऊ शकता ह्याच्यामध्ये, हे लक्षात घ्या. तर मी आता जो सहावा मुद्दा सांगते, तुमच्या कुटुंबातील कोणीही व्यक्ती ही गव्हर्नमेंटची पेन्शन घेणारी नको, म्हणजे ती रिटायर झालेली नको गव्हर्नमेंटच्या जॉबमधून. तर अशा पद्धतीने तुम्ही जर तुमच्या कुटुंबामध्ये अशी कोणीही व्यक्ती नाही जी आता गव्हर्नमेंटच्या सर्व्हिसमधून रिटायर झाली असेल, ती पेन्शन घेत असेल, बरोबर, अशी कोणीच नाही, तर तुम्ही ह्या योजनेच्या पात्र आहात. आलं का लक्षात? नाही तर तुम्ही अपात्र आहात, हे लक्षात घ्या. हे निकष आले का? सहा निकष सांगितले मी, आता सातवा निकष तुम्हाला सांगते. सातवा निकष असा आहे, आमदार, खासदार कोणीही असे व्यक्ती जर कोणीही असतील ज्यांच्या कुटुंबातील असं कोणी लाभ घेतला असेल तर त्यांना सुद्धा लाभ मिळणार नाही इथून पुढे. आलं का लक्षात? तर तुम्ही हे निकष लक्षात घ्यायचे आहेत. अजून ह्याच्यामध्ये तुम्हाला काही समजलं नसेल तर मला अवश्य कमेंट करा. माझे मुद्दे तुमच्या जे लक्षात आले नसतील, जे मी बोलले आत्ता या ठिकाणी निकषाबद्दल, तरी तुम्ही मला सांगू शकता. मी परत तुमच्याच प्रश्नांवरती उत्तरांचा व्हिडिओ शेअर करते. आता हा व्हिडिओ शेअर करण्याचं कारण काय मी तुम्हाला सांगते. बऱ्याच महिला म्हणत आहेत, ताई आम्ही पात्र आहोत, ताई आम्ही पात्र आहोत, ताई आम्ही पात्र आहोत. आता पात्र म्हणजे काय मला हेच विचारायचं होतं तुम्हाला, म्हणून मी आता हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. नक्कीच मला असं वाटतंय तुम्हाला हा आपला आत्ताचा व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला इतर महिलांपर्यंत शेअर करू शकता. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करू शकता, लाईक सुद्धा करू शकता जर तुमची इच्छा असेल तर.
बरोबर. आता हा मुद्दा क्लिअर झाला. आता एवढे मुद्दे मी जे सांगितले, जे तुम्हाला मी निकष सांगितले, समजा तुम्ही ह्या सर्व निकषामध्ये बसत आहात, तुम्हाला असं वाटतं हे निकष माझ्या घरामध्ये कोण सर्व्हिस कोणी करत नाहीये किंवा मग दुसऱ्या योजनेचा लाभ घेत नाहीये किंवा तुमच्याकडे फोर व्हीलर नाही, तुमचं इन्कम 2.5 लाखाच्या आत आहे, तुम्ही गव्हर्नमेंटच्या सर्व्हिसची कुठलीही पेन्शन तुमच्या कुटुंबामध्ये कोणी घेत नाहीये, बरोबर, तुम्ही आमदार खासदारांच्या घरातले पण नाही आहात, ह्या सगळ्या निकषामध्ये जर तुम्ही बसताय, तुम्ही DBT KYC सर्व काही ओके केलेलं आहे आणि तुम्हाला अजून हप्ता आला नसेल तर मग मात्र तुम्हाला हप्ता येईल. आणि हप्ता नाही आला तर काय करायचं त्याच्यावर सुद्धा मी बोलणार आहे, काळजी करू नका. येणारा व्हिडिओ जो असेल, समजा तुम्ही पात्र आहात निकषामध्ये, सर्व काही ओके आहे तरी 1 रुपया आलेला नाही तर काय करायचं आहे ते मी नक्कीच तुम्हाला सांगणार आहे. तर तो व्हिडिओ आपला येणारा व्हिडिओ असेल तर नक्की त्या व्हिडिओची वाट पहा, लवकरच तो व्हिडिओ सुद्धा शेअर करते. त्याचबरोबर राशन कार्ड संदर्भामध्ये खूप महत्त्वाचा व्हिडिओ आज लगेच शेअर करणार आहे, तोही व्हिडिओ पहा, तुमच्यासाठीच अपडेट आहे ते राशन कार्ड संदर्भामध्ये जे लोक धान्य घेत आहेत राशनच्या दुकानामधून. आलं का लक्षात? तर ही सगळ्यात महत्त्वाचे जे मुद्दे होते ते मी क्लिअर केले. अजून तुमच्या ह्याच्यामध्ये काही प्रश्न असतील, तुम्हाला माझा व्हिडिओ समजला नसेल, माझी माहिती समजली नसेल, काहीही असेल मला कमेंट करा, मी सर्व कमेंट वाचलेले आहेत आणि म्हणूनच हा व्हिडिओ आज शेअर केलेला आहे. येते ना लक्षात? चला तर मग परत भेटूया तुमच्याच प्रश्नांवरती उत्तरांचा व्हिडिओ होऊन. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करू शकता जर तुमची इच्छा असेल तर.